सायन्स, विज्ञान आणि आधुनिक जगात झालेल्या अगोदरच्या गोष्टी आणि भविष्यात काय काय होऊ शकतं या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्यासारख्या सतर्क शिक्षकाला असल्यामुळे आपण या ज्या कला आहे किंवा या जी सायन्स आहे हे विद्यार्थ्याला अनुभवता, त्याबद्दल खरंच तुमचे मानावे तितके कौतुक आणि धन्यवाद सुद्धा. एवढं बोलून मी माझं थांबतो.
शिक्षक तसेच सर्व सदस्य, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक पवार सर, सर्व माझे सहाय्यक बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शाळा स्तरावर विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्याचं हे आपलं पाचवं वर्ष आहे. दरवर्षी आपण शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करतो. आपले जे अनेक उपक्रम असतात त्या उपक्रमामधील हा एक सर्वात महत्त्वाचा.
आणि वेगवेगळे उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवले जातात. त्या अनुषंगानं आज विज्ञान मेळावा आपल्या या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला आहे. गावातील बरेचसे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत आणि वेगवेगळे उपक्रम राबवत असताना
इथे जमलेल्या गावकरी बंधू आणि भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम हा मुलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. विज्ञान प्रदर्शनी आपण इथं आयोजन केलेलं आहे. जे आहे उपजत सृजनशीलता जी आहे त्यांच्यामध्ये तिला चालना भेटावी या उदात्त हेतूने आपल्या शाळेचे विज्ञान शिक्षक आदरणीय श्री भागवत पाटील सर यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम इथं आपण साजरा करत आहोत. मुलांचं सुद्धा खूप अभिनंदन की मुलांनी अतिशय उत्साहानं याच्यामध्ये भाग घेतला आणि त्यांच्यापेक्षा त्यांच्या पालकांचं अभिनंदन, कारण त्यांना घरून पण प्रेरणा मिळाली आणि साहित्य मिळालं तर मुलं पुढं वाटचाल करू शकतात. आणि पालकांनी जर म्हटलं की जाऊ दे काय करावं लागतं तर आपला पालकांचा नियम आहे आणि त्याच्यामुळंच सर्वांचंच मी पालकांचंही इथं आभार मानते की त्यांनी खरोखर ज्या ज्याही मुलं कार्यक्रमाला आलेले आहेत सर्वांचं मी आमच्या जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा मकरध्वजच्या वतीनं इथे स्वागत करते.
अगदी लहानपणापासून बाल.
सादर केलेले आहेत.
तुम्हाला सर्वांना पाहण्यासाठी आपण खुली केलेली आहे.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण. समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता. गुणवत्ता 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 गुणवत्ता. गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
सांग कसं होतं वर्किंग मॉडेल?
प्रत्येक मूल शिकणार तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
त्याच्यावर द्या तुम्ही आज विज्ञान दिवस आता.
काय? हा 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 बोट रिमोटनं बारीक करायचं ना.
गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
लक्ष द्या सर्वच मुलांनी, शांततेनं पूर्ण मॉडेलची.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तुम्हाला सर्वांना पाहण्यासाठी आपण खुली केलेली आहे, खुली केलेली आहे. टाळ्या वाजत नाही.